एक प्रश्न एक गुण. एका परीक्षेत 700 पैकी 455 विद्यार्थी नापास झाले तर किती टक्के विद्यार्थी पास झाले? बघा मित्रांनो, प्रश्न परत सोपा आहे, परीक्षेत विचारलेला आहे. एकूण विद्यार्थी किती होते मित्रांनो एका परीक्षेत 700 पैकी, म्हणजे एकूण विद्यार्थी आपण काय लिहित असतो छेदामध्ये, ठीक आहे, पैकी 455, 455 कुठे लिहित असतो मित्रांनो अंशामध्ये, ठीक आहे, न्यूमरेटरमध्ये विद्यार्थी नापास झाले. हे काय झाले मित्रांनो 700 एकूण विद्यार्थी, याच्यापैकी 455 नापास झाले, बरं हे नापास झाले तर किती टक्के विद्यार्थी पास झाले? तर याला सॉल्व्ह करायच्या दोन पद्धती आहे. तुम्ही काय करू शकता मित्रांनो, 700 छेदामध्ये अंशामध्ये 455 गुणिला जर 100 केलं तर याचं जे आन्सर येणार आहे मित्रांनो टक्क्यामध्ये पर्सेंटेज, हे काय येणार आहे मित्रांनो नापास झालेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी येणार आहे, नापास झालेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी भेटेल. पण यांनी विचारलेलं काय मित्रांनो पास झालेल्यांबद्दल. तर आपलं समजा गृहीत धरा, असं गृहीत धरू की 60% विद्यार्थी नापास झाले, याचं उत्तर समजा 60 आलं, तर याचा अर्थ काय झाला मित्रांनो 100% एकूण असतात, तर 100 वजा 60, तर याचं उत्तर काय आलं 40. तर हे 40% विद्यार्थी काय होणार आहे मित्रांनो पास झालेले असतील. समजलं का? तर आपण असं न करता आपण सॉल्वच करून बघू. बघा हा 0 हा 0 कटला, हा 0 हा 0 कटला, तर आता काय झालं मित्रांनो 7 ने 455ला भाग दिला आपण, ठीक आहे, 7 7 5 30, 7 6 42, इथे आले हा 3 आले मित्रांनो, इथे 5 दिला, 7 5 35, म्हणजेच काय आले मित्रांनो 0 0, म्हणजे काय झाले मित्रांनो 65 याचा आन्सर आला. म्हणजेच काय झालं मित्रांनो नापास किती विद्यार्थी झाले 65%. लक्षात घ्या पर्सेंटेजमध्ये काढलं का बरं, कारण की गुणेला 100 केलाय, तर 65% नापास झाले. ऑप्शन सी दिसत आहे, पण यांनी मला आपल्याला काय विचारलेलं आहे किती टक्के विद्यार्थी पास झाले, नापास नाही विचारलाय. मग मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय एकूण विद्यार्थी 100% असतात, ठीक आहे, 100% विद्यार्थ्यांपैकी जर 65% विद्यार्थी नापास झाले म्हणजे आपण 65% वजा केले, ठीक आहे, नापास केलेले विद्यार्थी वजा केले, ठीक आहे, 100 पैकी, तर उरलेले जे टक्के असतील पर्सेंटेजमध्ये ते काय होणार आहे मित्रांनो पास झालेले विद्यार्थी, म्हणजेच काय आले 65 70 म्हणजे 35%. समजलं का मित्रांनो? तर ऑप्शन काय येणार ऑप्शन ए. ठीक आहे, ही झाली एक पद्धत, लक्षात घ्या हीच एक पद्धत आहे असं गरजेचं नाही. आता बघा इथे काय झालं 700 पैकी 455 विद्यार्थी नापास झाले, तर तुम्ही स्टार्टिंगलाच असं करू शकले असते मित्रांनो 700 वजा 455, कारण की हे नापास झालेले विद्यार्थी आपल्याला पास झालेले विद्यार्थी पाहिजे, तर 455 वजा केले याच्यातून, तर 10तून 5 गेले 5 आला, हातचा इथे 1 आला, परत 10तून 6 गेले 4 आले मित्रांनो, हा हातचा खाली आला 4 5 6 7, 245 विद्यार्थी काय झाले मित्रांनो पास. बघा मी इथे लिहित आहे 245, 245 विद्यार्थी काय झाले मित्रांनो पास झाले, पास.
ठीक आहे, तर आता आपल्याला पर्सेंटेज काढायचं आहे. एकूण विद्यार्थी किती आहे मित्रांनो? 700. तर 700 एकूण विद्यार्थी नेहमी छेदात आणि पास झालेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी काढायची तर हे 245 वर लिहावं लागतील मित्रांनो, 245. ठीक आहे, 245. ठीक आहे, आता 700 पैकी 245 पास झाले, कारण की आपल्याला पास झालेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी काढायची आहे. पण गुणेला काय केलं मित्रांनो, परत 100, म्हणजे काय झालं मित्रांनो, आपण पास झालेल्या विद्यार्थ्यांचं डायरेक्ट उत्तर शोधत आहे. बघा हा शून्य हा शून्य कटला, हा शून्य हा शून्य कटला, म्हणजेच उरलं काय 245 छेदात 7 आहे. बघा आपलं उत्तर हेच येते का बघूया, 35 आन्सर आलं पाहिजे. ठीक आहे, 7 ने 245ला भाग दिला, 7 त्रिक मित्रांनो काय आले 21, 24 मधून 21 गेले मित्रांनो 3 उरले, परत 5 खाली आले, 7 5 जा 35, उरलं 0 0. हे जे आलं ना मित्रांनो 35, काय आलं हे 35% पास झालेल्या विद्यार्थ्यांचे पर्सेंटेज. तर ऑप्शन बरोबर आलं की नाही आपलं 35. तर डिपेंड करते तुम्हाला ज्या पद्धतीने सोपं जाते ती पद्धत परीक्षेत प्रेफर करायची. फक्त गणितचं जे आपले आलेलं उत्तर आहे ते आपलं अचूक असलं पाहिजे.